सध्या अनेक कलाकार लग्नबंधनात अडकतायत, तर अनेक कलाकारांनी त्यांच्या प्रेमाची कबुली दिली आहे. नुकतंच अभिनेत्री समृद्धी केळकरने शेअर केलेल्या एका पोस्टने सर्वांचंच लक्ष वेधलंय. तिने सोशल मीडियावर एक फोटो शेअर केलाय. यामध्ये हातात मेहंदी काढून हातात हिरव्या बांगड्यांचा चुडा भरलेला फोटो तिने शेअर केलाय. तर त्यावर कळवते लवकरच असं कॅप्शन सुद्धा तिने दिलंय. त्यामुळे आता समृद्धी लवकरच नेमकं काय कळवणार याची चाहते आतुरतेने वाट पाहतायत. समृद्धीच्या या पोस्टवर अनेकांनी कमेंट्स सुद्धा केल्या आहेत. अभिनेता अक्षय केळकरने फायनली वाट बघतोय अशी कमेंट केली आहे. तर एकाने फायनली पोस्ट केलीस असं म्हणत तिला शुभेच्छा दिल्यात. तर अनेकांनी हा फोटो समृद्धीच्या आगामी प्रोजेक्टबद्दल असावा अशी शक्यता सुद्धा वर्तवली आहे. तर एका चाहत्याने चक्क एखादा नवा प्रोजेक्ट असेल तर अभिनंदन, लग्न आहे म्हणून अजिबात सांगू नका अशी मजेशीर कमेंट सुद्धा केली आहे. दरम्यान स्टार प्रवाहावरील फुलाला सुगंध मातीचा या मालिकेमुळे समृद्धी घराघरात पोहोचली. तर लक्ष्मी सदैव मंगलम या मालिकेत सुद्धा समृद्धीने महत्त्वाची भूमिका साकारली. ती सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असते. मालिकांसोबतच ती दोन कटिंग या शॉर्ट फिल्ममध्ये सुद्धा झळकली आहे. तर 2017मध्ये आलेल्या ढोलकीच्या तालावर या रियालिटी शोमध्ये सुद्धा ती सहभागी झाली होती. समृद्धी केवळ एक उत्तम अभिनेत्रीच नाही तर एक उत्तम डान्सर सुद्धा आहे. ती तिच्या डान्सच्या अनेक रील्स सोशल मीडियावर शेअर करत असते. त्यामुळे आता आगामी काळात समृद्धी खरंच लग्नबंधनात अडकणार का हे जाणून घेण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात काय, आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.